सोलापूर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव झाला.
बुधवारी 15 ऑक्टोबर रोजी सोलापूर महापालिकेचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांचा वाढदिवस होता. यानिमित्त सकाळपासूनच अनेकांनी त्यांना प्रत्यक्षात भेटून शुभेच्छा दिल्या. पालिकेतील विविध विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यात येऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव केला. दरम्यान सोलापूर महापालिका पत्रकार संघाच्या वतीनंही सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांचं अभिष्टचिंतन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या. अनेकांनी भ्रमणध्वनीद्वारे त्यांना शुभेच्छा दिल्या. सर्वांचे मनापासून आभार मानताना या पुढील काळातही सोलापूरच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आपण सदैव कार्यतत्पर राहू अशी ग्वाही शशिकांत भोसले यांनी या निमित्तानं दिली.